आम्हाला सत्तेचं घेणं देणं नाही, आम्ही जमिनीवर ते सत्ताधीश आहोत. तुम्ही पाहताय ना, बाकीची जे निवडून आलेले आहेत त्यांच्या शाखा बंद आहेत, माझी शाखा चालू आहे. आताच ajay choudhary आपल्या गाडीतून वाकून बघून गेले, त्यामुळे तुम्हाला कल्पना येत असेल की आम्ही कुठपर्यंत झेप घेणार आहोत. दिली ना लढत ajay चौधरीला, का हरलो नाही की 1-2 हजार मतं वगैरे अशी प्रचंड 21 मतमध्ये ती 5,000पर्यंत मतं घेतलीत, कायची गोष्ट आहे काय? आता मला बघायचं आहे की वरळी विधानसभेचे आमदार काय करतायत, बांगलादेशाच्या देशीयांना सपोर्ट करतात की स्थानिक लोकांना सपोर्ट करतात, हा प्रश्न आता उपस्थित राहणार आहे. आता शिवसेनेची शाखा निवडून आलेल्यांची बंद आहे आणि पडलेल्यांची चालू आहे, लक्षात घ्या. आम्ही हरलेलो आहोत, आमचं काम चालू आहे आणि जिंकलेल्यांची शाखा बंद आहे. नाही नाही, राजसाहेबांनी सांगितलेलं आहे ना, नाका तिथं शाखा चालू करा ना सगळीकडे. आणि जे आम्ही काम करतोय हे जर काम महाराष्ट्रात साहेब चालू राहिलं ना तर प्रचंड असं राजसाहेबांचं वादळ महाराष्ट्रामध्ये येणार आहे. खोटं बोलत नाही, ही सगळी जनता राजसाहेबांना नाराज आहेत सगळी लोकं. माझ्या कोण काय करतंय मला फरक बी पडत नाही, पण उद्याचं भविष्य आहे माझं आहे आणि राजसाहेबांचं पूर्ण लक्ष माझ्यावरती आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकांचा विषय झाला, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले, निकाल अकालनीय होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे Raj Thackeray यांनी एका वाक्यात ते स्पष्ट केलं होतं. याचाच अर्थ असा होतो की हे या निवडणुकीच्या निकालांवरती Raj ठाकरेंची स्वतःची देखील थोडीफार नाराजी असावी असो, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारख्या एका ॲग्रेसिव्ह पक्षाला, एका आक्रमक पक्षाला एकही आमदार निवडून आणता नाही आला, ह्याची चर्चा मात्र माध्यमांमध्ये रंगलेली आहे, नागरिकांमध्ये, लोकांमध्ये रंगलेली आहे. आपल्यासोबत त्यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे वरईतील डिलाईल रोड लोअरपरळ विभागातील Maruti Dalvi आहे, असा त्यांचा मनसे सैनिक आणि कट्टर सैनिक म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागतो आणि आपल्या वादग्रस्त विधानांसाठी ते यापूर्वी अनेकदा माध्यमांमध्ये प्रसिद्ध देखील झालेले आहेत. दळवी साहेब, स्वागत आहे आपला. आम्ही हा बॅनर पाहतोय, 21 नंबर बूथ 4324 मतं आणि शिवडी विधानसभेतील मनसे खुल्या कार्यालयास नागरिकांच्या मतांच्या रूपाने भरघोस तुम्हाला आशीर्वाद मिळाला. मनपूर्वक आभार तुम्ही या ठिकाणी मानलेले आहेत. असो, हे आभार जरी मानले असले तरी विषय आपल्याला मान्य करावा लागेल की आपले महत्त्वाचे उमेदवार पडले. स्वतः अमित ठाकरे हे पराभूत झालेले आहेत, bala nandgaonkar पराभूत झाले, संदीप देशपांडे पराभूत झालेत, अविनाश जाधवांसारखे देखील ठाण्यातून पराभूत झालेले आहेत. मनसेला हा पराभव जिव्हारी लागला आहे. कुठेतरी मनसैनिकांचं कुठेतरी खच्चीकरण झालं आहे, मानसिक खच्चीकरण झालं आहे, अशा देखील चर्चा रंगल्यात. काय सांगताय, बोला.
नाही, प्रथम मी आमच्या शिवडी विधानसभेतील डिलाईल रोड विभागातील करोड विभागातील नागरिकांचा आभार मानतो की त्यांनी प्रचंड अशी लढत आमचा आणि आशीर्वाद दिलेले आहे. आपण पाहतच आहात की 4326 मतं आम्हाला मिळालेली आहेत आणि एक बलाढ्य अशा आमदार, खासदार आणि प्रचंड श्रीमंत असलेल्या लोकांसमोर एक फुटपाथवरती बसणाऱ्या मारुती दळवींना प्रचंड मतदान दिलेलं आहे. त्यांनी bala nandgaonkar साहेबांना आशीर्वाद दिलेले आहे. आम्ही शिवडी विधानसभेमध्ये काही पट्ट्यामध्ये, मुसलमान पट्ट्यामध्ये 7-8 हजार मतं त्यांना मिळालीत, त्याच्यावरती ते निवडून आलेत. तसा तर त्यांचा पराभव झालेला आहे, bala nandgaonkar विजयी झालेले आहेत. परंतु तुम्ही बोलताय की खच्चीकरण वगैरे नाही, राजसाहेब सत्ताधीश आहेत, सत्तेची आम्हाला पडलेली नाही. आणि राहिली गोष्टी जी जी मर्यादित मला जो ठेवलेलं आहे, ज्या मर्यादितमध्ये मला काम दिलेलं आहे वार्डामध्ये 21 बूथमध्ये, त्याच्यामध्ये प्रचंड पक्षाला मी ताकद दिलेली. पाहतात की नागरिकांनी प्रचंड उत्साह माझ्या पाठीकडे आणि नागरिक चांगल्या प्रकारे मतदान करतात. तर मला अगोदरच माहिती पडलं होतं की मला चांगली मतं मिळणार आहेत, कारण आपण तसं कामच करतो. पण एक सांगतो तुम्हाला की आमच्यासारखे जोपर्यंत कार्यकर्ते राजसाहेबांबरोबर आहेत, हार जीत असतेच हो. असले पराजय सन्मान्य हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेबांनी बी पाहिलेले आहेत, त्यामुळे फरक पडत नाही असल्या छोट्या मोठ्या पराभवाने. आणि आम्हाला सत्तेचं घेणं देणं नाही, आम्ही जमिनीवर ते सत्ताधीश आहोत. तुम्ही पाहताय ना, बाकीची जे निवडून आलेले आहेत त्यांच्या शाखा बंद आहेत, माझी शाखा चालू आहे. आताच अजय चौधरी आपल्या गाडीतून वाकून बघून गेले, त्यामुळे तुम्हाला कल्पना येत असेल की आम्ही कुठपर्यंत झेप घेणार आहोत. आणि आम्हाला माहिती आहे ना आम्ही कुठे जाणार आहोत. जरी मतदान कमी झालं असेल तरी नागरिकांचा आशीर्वाद राजसाहेबांना आहेत आणि bala nandgaonkar हे मान्य केलेला आमदार आहे लोकांनी. पण काही गोष्टी आपण पाहिले की प्रचंड असं मुसलमान लोकांनी जे तिकडे शिवडीमध्ये मतदान केलं त्याचा परिणाम थोडासा पडलेला आहे, पण लढत प्रचंड दिली bala nandgaonkar साहेबांनी.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
दळवी साहेब, या पुढची योजना, स्ट्रॅटेजी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कशी असणार आहे Maharashtra Navanirman सेनेची, काय सांगू शकाल यावरती?
नाही नाही, राजसाहेबांनी सांगितलेलं आहे ना, नाका तिथं शाखा चालू करा ना सगळीकडे. आणि जे आम्ही काम करतोय हे जर काम महाराष्ट्रात साहेब चालू राहिलं ना तर प्रचंड असं राजसाहेबांचं वादळ महाराष्ट्रामध्ये येणार आहे. खोटं बोलत नाही, ही सगळी जनता राजसाहेबांना नाराज आहेत सगळी लोक. साहेबांचं नेतृत्व सर्वसामान्य मान्य आहे, मराठी माणसाला मान्य आहे, परंतु आम्ही कमी पडतोय ना.
मराठी माणसं कमी पडत आहेत असं देखील म्हटलं जातं.
नाही नाही,
राजसाहेबांच्या पाठीशी मराठी माणसं तेवढी उभी राहत नाहीत सक्षमतेने, अशी चर्चा रंगते. का होतं असं?
मराठी माणूस पूर्णपणे राजसाहेबांच्या पाठीशी उभा आहे, ऐकलं का? त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की जिथं तिथे काही आम्ही कमी पडलो असेल किंवा आमचा कार्यकर्ताच काम करत नसेल. पण साहेब मी तुम्हाला सांगतो ना, या वरळी विधानसभेमध्ये ना प्रचंड वादळ हा Maruti Dalvi निर्माण करू शकतो. क्षमता आहे आमच्यामध्ये मोठी, नागरिक आहे आमच्याबरोबर. अरे एवढा जर मी करोड नाक्यामध्ये जर प्रचंड अशी ताकद उभी करत असेल साहेब, खायची गोष्ट आहे काय? उन्हा पावसामध्ये एवढं वादळामध्ये आपण उभं राहून एवढी 5000ची मतं घेतोय ना, दिली ना लढत आडे अजय चौधरीला, का हरलो नाही की 1-2 हजार मतं वगैरे अशी प्रचंड 21 मतमध्ये ती 5000 पर्यंत मतं घेतलीत, खायची गोष्ट आहे काय?
दळवी साहेब, परंतु नाराजी आहे वरळी विधानसभेमध्ये तुमच्याच पक्षाचे सोबतचे जोडीदार नेते हे तुमच्यावर थोडीफार नाराज आहेत असं घडतंय, काय सांगताय?
मी राजसाहेबांसाठी काम करतो, माझं दैवत राजसाहेब आहेत आणि माझा आत्मा मराठी माणूस आहे. माझ्या कोण काय करतंय मला फरक बी पडत नाही, पण उद्याचं भविष्य आहे माझं आहे आणि राजसाहेबांचं पूर्ण लक्ष माझ्यावरती आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
कसं सांगाल, आता कॉर्पोरेशनच्या निवडणुका येतील, महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, काय होणार आहे पुढे?
100%
हे जे वातावरण पाहिल्यानंतर अनुमान लावू शकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे फरक झालेले आहेत.
100% तुम्ही जर मतांची आकडेवारी पाहिलीत तर 100% इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, बाकी मी कुठे सांगत नाही, पण इथून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेबांचा उमेदवार निवडून येणार 100% इथं नगरसेवक हा राजसाहेबांचाच असेल. आणि लोक वाट बघतायत हो, एक सर्वसामान्य कार्यकर्ता नगरसेवक म्हणून नागरिकांना हवं आहे. असं तुम्ही काम करणाऱ्या माणसाला समाज इज्जत देतो, मान देतो, सन्मान देतो. लोक वाट बघतायत राजसाहेबांचं वादळ परत महाराष्ट्रामध्ये येणार, मुंबईमध्ये येणार.
नाही, परंतु एक शेवटचा प्रश्न, Maharashtra Navanirman Sena कुठेतरी मागे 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 पडत चालली आहे, काय कारण शोधलं का तुम्ही लोकांनी कधी?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मागे मागे नाही, राजसाहेबांच्या विषय पुढेच आहेत. प्रश्न कोण सोडवतं? काल साहेब हे सगळं तुम्ही मागे मागे बोलताना मी घरातून निघालो ना, इथपर्यंत येस तर पहिली एक व्यक्ती आली, बोलली मला एकाची धमकी येते, त्रास होतोय, चल बोललो नाक्यावरती. एक आई भेटली, बोलली रेशन कार्ड बंद, चला नाक्यावरती. नंतर भेटलीत की आमच्या मुलाला नोकरी नाही, बोललो चला नाक्यावरती. अरे जर दिवसातून मला दुपारपर्यंत 18 लोक येतात भेटायला, मग काम कोण करतं? आशा कोणाकडून आहे? राजसाहेबांच्याकडूनच आशा आहे. साहेब आम्ही ह्या सत्ता, आमदार, खासदार याच्या पलीकडे काम करणारे लोक आहोत.
हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेबांचं जे काम शिल्लक आहे त्याचं मी काम करतोय आणि राजसाहेबांचं पूर्णपणे जे स्वप्न आहे ते साकारण्याचं मी काम करतो. आपण पाहिले असाल, आता शिवसेनेची शाखा निवडून आलेल्यांची बंद आहे आणि पडलेल्यांची चालू आहे. लक्षात घ्या, आम्ही हरलेलो आहोत, आमचं काम चालू आहे आणि जिंकलेल्यांची शाखा बंद आहे. मग तुम्ही विचार करा, जर राजसाहेबांनी जर मला प्रचंड अशी ताकद आणि संधी दिली ना साहेब, तर तुम्हाला वरळी विधानसभेमध्ये मी वेगळी ताकद आणि पक्षाची ताकद बनवून दाखवल. पण जिथं मला राजसाहेबांनी संधी दिली, आशीर्वाद दिले, प्रामाणिकपणाने राजसाहेबांना जर रिझल्ट दिलेला आहे आणि राजसाहेबांना बी माहिती आहे आणि नांदगावकर साहेबांना बी माहिती आहे, जे कराल इमानदारीनं. तुम्हाला सांगितले ना साहेब, कधी मृत्यू आला तर राजसाहेब जिंदाबाद, बास. त्याच्या व्यतिरिक्त असं काहीच स्वप्न नाही आपलं. वरळी विधानसभेमध्ये JR भोरीचा मार्ग आहे, त्या ठिकाणी बांगलादेशांचं प्रचंड असे अड्डे उभे राहिलेले आहेत आणि सातत्याने 18पासून मी मागणी करतोय, मुंबई महानगरपालिका पोलीस आयुक्तांपासून मागणी केलेली आहे, परंतु ते बांगलादेशी अड्डे आज मला वाटतं तिथं बरेचशा झोपड्या निर्माण झालेल्या आहेत 100च्या वरती आणि त्या ठिकाणी मतदान तयार झालेले आहे आणि ते मतदान रूपी आदित्य ठाकरे त्या मतदानावरती जर निवडून येत असतील तर मला तर त्यांना प्रश्न आहे की तुम्ही बांगलादेशियांच्या जीवावरती त्या ठिकाणी जर निवडणूक निवडून येत असाल, ती खेदाची गोष्ट. वरळी विधानसभेमध्ये सातत्याने मागणी करूनसुद्धा ते अड्डे उद्ध्वस्त का होत नाहीत, कोणाचं त्यांना आशीर्वाद आहेत, हा माझा प्रश्न आहे. आणि मग हे जे जुनी आमची मागणी आहे त्याच्यावरती मी प्रचंड आंदोलन उभं करणारच आहेत. पण आदित्य ठाकरेंना माझी विनंती आहे की आता तुम्ही आमदार म्हणून निवडून आलेले आहात, जर तुम्ही त्यांच्या जीवावरती आमदार म्हणून निवडून आला असाल तर ती झोपडी हटवणार नाही तुम्ही, आणि जर ती मतं तुम्हाला मिळाली नसतील तर ती झोपडी तुम्ही या 10-15 दिवसात उद्ध्वस्त कराल. आता मला बघायचं आहे की वरळी विधानसभेचे आमदार काय करतायत, बांगलादेशाच्या देशीयांना सपोर्ट करतात की स्थानिक लोकांना सपोर्ट करतात, हा प्रश्न आता उपस्थित राहणार आहे.
पण तुम्ही हे कसं काय म्हणू शकता की आदित्य ठाकरेंना ह्यांचं मतदान होतं किंवा काय, हा आरोप तुम्ही कसा काय करू शकता?
100% लोकप्रतिनिधी कोणाचा आहे? खासदार, आमदार, नगरसेवक कोणाचे आहेत? काय लोकांना कळत नाही का हे सगळी झोपडी उभी करून राहतात? अहो मराठी माणूस काय परिस्थितीमध्ये आहे का? मराठी माणसाचं कुठं झोपडं आहे का? मग ही झोपडी कशी काय उभी राहिली? हे बांगलादेशियांचे अड्डे आहेत, जग जाहीर आहे, पोलिसांच्याकडे रेकॉर्ड आहे. मुंबई महानगरपालिकेचा आयुक्त असतील ना जी साऊथचे, त्यांना विचारा हे कोणाचे अड्डे आहेत आणि तिथला नगरसेवक, खासदार, आमदारला माहिती नाही काय?
जर तुम्ही मराठी माणसाचा कैवारी बोलत असता ना, ठीक आहे, तुमची मागची 5 वर्षे गेली ती जाऊ द्या, पण आता तुम्ही परत आमदार आलेलात. मलाच पाहायचं आहे की जर यांच्या जीवावरती जर तुम्ही आमदार झाला असाल तर ही झोपडी तुम्ही तोडणार नाही, आणि जर यांच्या जीवावरती तुम्ही आमदार झाला नसेल तर ही झोपडी तोडणार. हे मोठं चॅलेंज आहे आता तुमच्यासमोर. मला बघायचं आहे बांगलादेशी यांचे झोपडे जे अड्डे आहेत ते आदित्य ठाकरे तोडतायत की नाही हे आता मराठी माणसाला पाहायचं आहे. आणि हा मी तुम्हाला घेऊन संबंध TV चॅनलच्या समोर तिथं आंदोलन उभा करणार आहे मी मोठं, कारण सर्वांना पत्रव्यवहार हा केलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना केलेलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, दीपकजी केसरकर, पालिका आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आणि या 18 पासून मी या पत्रव्यवहार करतोय. याची कॉपी तुम्हाला मी देतोय. वरळी विधानसभेत बांगलादेशात जे घुसखोरांचे अड्डे, जे आर बावरीचा मार्ग, 7 रस्ता, मला बघायचं आता हे काम कोण करणार आहे. मी आहेच उद्ध्वस्त करायला, पण हे आमदार, खासदार, नगरसेवक जे काय करतात ते आता मला बघायचं आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत गौरव सकपाळ आहेत. काय सांगता गौरवजी, बोला.
मुळात विषय असा झालेला आहे, वरळी आणि शिवडीचा पाहता आदित्य ठाकरे साहेब आणि ajay choudhary साहेब हे जनतेने कम्प्लिटली नाकारलेले आहेत. काठावर पास झालेले दोघंही उमेदवार आहेत आणि एका विशिष्ट धर्माची त्यांना मतं मिळालेली आहेत, काही कोणी नाकारू शकत नाही आहे आणि त्यांच्यामुळेच ते जिंकून आले आहेत मतांची आकडेवारी पाहता. पण ठीक आहे, आता ज्या प्रकारे हा पराभव सर्वांनी आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेला आहे, पण याने आम्ही कुठे खचले गेलेलो नाही आहोत, कुठे आमचा उत्साह कमी झालेला नाही आहे. आमचा उत्साह हे नागरिकांचं प्रश्न सोडवण्यात आणि त्यांची स्माईल आली की आमचा उत्साह वाढतो. त्यामुळे आम्हाला असे कोणतीही निराशा नाही आहे. आम्ही आमचे जे काम आहे त्यालाच आम्ही सर्वात जास्त महत्त्व देतो. ही सत्ता, आमदार, खासदार हे निवडणुकीपुरते असतात ते ठीक आहे, हे निवडून गेल्यानंतर लोकांना माहितीही नसतं, त्यांना कळतही नाही की माझा आमदाराकडे कुठलं काम आहे किंवा काय आहे. ते धाव घेतात, ते आमच्याकडे घेतात आणि आम्ही त्यांचा प्रश्नाचं निरसन प्रामाणिकपणे करतो आणि त्याच्यातच आम्हाला आनंद मिळतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या करी रोड येथील खुलं कार्यालय या ठिकाणी आपण होतो. आपल्यासोबत Maruti Dalvi होते, गौरव सकपाळ होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विभागातील भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.